नमस्कार. शांतता मोर्चासाठी अंधारी येथे समिती बैठक घेण्यात आली. प्रतिनिधी जाकेर बेग अंधारी. सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथे मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथे येत्या 13 जुलै 2024 रोजी होणाऱ्या शांतता मोर्चासाठी अंधारी येथे 9 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 7:30 वाजता समिती बैठक घेण्यात आली. तरी याप्रसंगी राधाकृष्ण काकडे, विजय काकडे, मनोज पांढरे व सकल मराठा समाज बांधव अंधारी येथे उपस्थित होते.
नंतर अनेक वेळा अनेक सभा झाल्या. ते गेल्या 20 वर्षापासून आपल्या लेकरा बाळाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी त्यांनी आपल्या शरीरात, स्वतःच्या शरीराची, जीवाची पर्वा न करता ते आज आपल्या लेकरा बाळासाठी ते लढत आहे. त्यांचा आपण बघितलं, त्यांच्या वडिलाची वय 80 वर्ष आहे. त्यांचे वडील आज सुद्धा शेती करतात. गेल्या 9 महिन्यापासून तो माणूस घराच्या बाहेर आहे आणि म्हणजे घराच्या बाहेर आपण जर 2 दिवस कुठं गावाला गेलो तर आपण 2 दिवस घराच्या बाहेर राहू शकत नाही. त्यांनी जो हा लढा उभा केला, या लढ्यामध्ये त्यांना अनेक अडचणी आल्या, अनेक त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, पण तो योद्धा कधी हरला नाही. आपल्याला आपण बघितलं, आता जे 6 तारखेपासून ज्या रॅल्या निघल्या त्या रॅल्यामध्ये म्हणजे मोजल्या जाणार नाही एवढे लोक त्या रॅलीमध्ये म्हणजे जास्त प्रमाणात जे रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड लोक त्या ठिकाणी सामील झाले. आपल्याला सुद्धा आपल्या मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी 13 जुलै रोजी म्हणजे असं निवेदन करायचं आहे की आपण ही लढाई आपली शेवटची आणि लढाई ही अंतिम टप्प्यात आलेली आहे, कारण की सरकारच्या या गोष्टीवर हालचाली चालू झालेल्या आहे. एखाद्या वेळेस 13 जुलैच्या आत सुद्धा आपल्याला आरक्षण मिळू शकतं. आरक्षण मिळेल किंवा नाही मिळणार तरी आपल्याला आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी 13 जुलैला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जायचं आहे. आपण बघितलं, अनेक बांधवांना आरक्षण नसल्यामुळे शिक्षणापासून बऱ्याचशा शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना आरक्षण नसल्यामुळे अडचणी येतात. नोकरीला लागत असताना त्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येतात आणि त्याच्यामुळं आत्महत्येचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि आरक्षण आपल्याला माहितीच आहे, आरक्षण आता सध्या आपल्याला तर नाही, पण आपले जे लेकरं बाळ आहे, आपली जी येणारी पिढी आहे, या पिढीसाठी आरक्षण महत्वाचं आहे. तरी आपण आपल्या गावामधून म्हणजे शेजारी असेल, मित्र असेल, पाहुणा असेल, तर आपल्याला त्या माणसाला सांगायचं की आपल्याला त्या दिवशी 13 तारखेला आपल्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. कारण की छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्राचं केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी ज्यावेळेस मूक मोर्चाचा समारोप केला त्यावेळेस सुद्धा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शेवटची ताकद ही दाखवून दिली गेली होती. आणि मनोज दादा जरांगे पाटील त्यांनी सुद्धा ठरवलं ह्या रॅलीचा समारोप या शासनाला दिलेला अल्टिमेटम हे 13 जुलै असून 13 जुलै रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ही रॅली होणार आहे. आणि त्या रॅलीमध्ये आपल्याला ज्या समाजाची ताकद दाखवायची आहे, अनेक म्हणजे त्या ठिकाणी डोके मोजले जातात, किती डोके आलेत. आणि आपले योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हा संघर्ष लढत असताना अनेक जाती धर्माच्या सर्व 18 पगड जातीला सोबत घेऊन चाललेले आहेत. खाली आज जर बघितलं आपण आपल्या ग्राउंड लेवलला कुठल्याही प्रकारचा जातीभेद नाहीये. हा फक्त एक वरती राजकारण्यांनी थोडा त्यांच्या त्यांच्या पोळी भाजण्यापुरता द्वेष निर्माण केला. खाली आपसापसामध्ये एकूण एकामध्ये जे आपलं प्रेम पण आहे तो तेवढाच आहे. खाली कुठल्याही प्रकारे गावागावामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही. आणि येणाऱ्या 13 तारखेला आपल्या गाव अंधारी गावातून ज्यावेळेस आपण म्हणजे रॅलीचा टाइम 11 वाजता आहे तर आपण सकाळी 8 वाजता निघायचं आहे. 8 वाजता निघून आपलं जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था आणि या ठिकाणाहून म्हणजे इथून निघताना थोडं लवकर निघायचं आहे. आणि पाऊस जर असला तर आपण छत्री असेल किंवा हे घोंगटा असेल, आपण त्या पद्धतीनं तो म्हणजे तशा सुविधेनं आपल्याला जायचं आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांनी जो आपल्यासाठी जो अविरत जो लढा चालू केलेला, ह्या लढ्याचा एखाद्या वेळेस अंतिम म्हणजे हे 13 जुलै रोजी एखाद्या टायमाला आपल्याला जर या 2 दिवसात काही निर्णय लागला तर आपल्याला ही रॅली अंतिम गुलालाची सुद्धा असू शकते. मी जास्त न बोलता समस्त अंधारीकर बांधवांना विनंती करतो की 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नियोजनामध्ये जी शांतता रॅलीचं जे नियोजन केलेलं आहे आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी, जो योद्धा लढत आहे आपल्याला त्या योद्ध्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि येणाऱ्या 13 तारखेला आपल्या गावातून जसे आपण आंतरवाली सराटी या ठिकाणी जवळपास तुमच्या गावातून 10-15 किती 10 गाड्या होत्या वाटतं, संभाजीनगरची जी रॅली राहणार आहे तर ती जगात म्हणजे या मराठवाड्यातील ज्या 6 तारखेपासून निघालेल्या रॅलीपेक्षा 2 पट मोठी राहणार आहे.
त्यासाठी आपण जसं आंतरवाली सराटीची एक जी भव्य सभा बघितली, त्या सभेचे आपण साक्षीदार झालात, तसेच 13 जुलै रोजी होणाऱ्या मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामधील जी शांतता रॅली होणार आहे, आपण सुद्धा पुन्हा एकदा त्या रॅलीचे साक्षीदार व्हाल अशी मी सर्वांना विनंती करतो.
जाकीर बेग अंधारीहून आज अंधारी येथे शांतता मोर्चासाठी मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती बैठक घेण्यात आली. तरी याचे मार्गदर्शनाखाली आपले नाव?
अंकुश तायडे. जय जय श्रीराम. आज छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या 13 तारखेला होणाऱ्या शांतता हा महामोर्चासाठी सिल्लोड तालुका समन्वय समिती व सकल मराठा समाज अंधारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक छोटेखानी बैठक घेण्यात आली. महामोर्चासाठी जाताना नियोजन कसं करायचं, काय करायचं, पार्किंग कुठे राहील आणि जाताना जाताना शांतता राहील कशी राहील आणि मोर्चामध्ये शांतता कशी राहील, कोणी मोर्चाला कोणताही गालबोट लागणार नाही यावर सूचना देण्यात आल्या. तसेच मनोज पाटील जरांगे जे मराठा समाजाची अहोरात्र झटताय, आरक्षणासाठी लढा देत आहे, त्यांना सपोर्ट करण्यासाठी व मराठ्यांना आरक्षण कसे मिळेल, शासनाच्या दरबारी आपला प्रश्न कसा मांडता येईल यासाठी ही मिटिंग घेण्यात आलेली.
धन्यवाद.
दिगाव खेडी येथे ग्रामपंचायत मार्फत तब्बल 1100 वृक्षरोप केले वाटप. प्रतिनिधी जाकीर बेग अंधारी. कन्नड तालुक्यातील दिगावखेडी ग्रामपंचायत मार्फत तब्बल 1100 वृक्षरोप शेतकऱ्यांना व गावातील सर्व नागरिकांना वाटप करण्यात आले. यामध्ये चिंच, जांभूळ, कडुलिंब, वेळू अशा प्रकारचे वृक्षरोप वाटप केले. तरी या प्रसंगी सरपंच पुंजाराम त्र्यंबक सुसुंद्रे, उपसरपंच अलीम इब्राहिम शेख आणि ग्रामसेवक अरुण चव्हाण यासोबत कैलास नाईक, सुनील आगळे, अजिम सय्यद, दिगंबर पाटील, रायाजी गवळी, संदीप सुसुंद्रे, राहुल कुंभारे, सुखदेव अंभोरे यासोबत गावातील नागरिक उपस्थित होते.